विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सत्ताधारी सरकारचे काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत आणि विरोधी पक्षसुद्धा महाविकास आघाडीच्या काळात त्यांनी किती चांगले काम केले होते हे पटवून देत आहेत. यासाठी प्रत्येक जण सोशल मीडिया आणि स्वतःची प्रचार यंत्रणा जोरात वापरत आहेत. अशातच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर Deva Bhau हे मराठीत तयार करण्यात आलेल्या 4 मिनिटाच्या गाण्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. या गाण्यात 2014 ते 2019 आणि नंतर 2022 पासून आजपर्यंतच्या त्यांच्या कार्याचा उल्लेख केला गेलाय. या गाण्यात कोस्टल रोडपासून Atal Setu, समृद्धी एक्सप्रेस महामार्ग, Mumbai Metro चे विस्तारलेले नेटवर्क आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सचा समावेश केला गेलाय.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी.
गाण्यात Devendra Fadnavis यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत आणि परदेशी पाहुण्यासोबत वार्तालाप करतानाच्या फोटो आणि व्हिडिओजच्या काही क्लिप्स दाखवल्या गेल्यात. गाण्यात असे देखील म्हटले की रात्रंदिवस एक ध्येय एक जिद्द उराशी बाळगणारा आणि देश आणि धर्म, छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा पुढे नेण्यासाठी कष्ट घेणारा देवाभाऊ आहे. Maharashtra चा गौरव वाढवण्यासाठी त्यांची पुढची मोठी जबाबदारी आहे.
खंबीर तो संकटात हेतु शुद्ध ज्याचा, रामाचा सेवक अन भक्त तो शिवाचा. धगधगता जोश तरी कृतीने विचारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 भाऊ, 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 देवा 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 भाऊ.
Maharashtra त ग्रामीण भागात या गाण्याची लोकप्रियता वाढण्याची शक्यता जास्त आहे. यामुळेच या गाण्याचे शीर्षक Deva Bhau असे ठेवण्यात आले, जे ग्रामीण माणसांना अधिक भावते. लाडकी बहीण योजनेत सुद्धा लाडक्या भावाने बहिणीला 1,500 रुपयांची गिफ्ट दिली असे देखील म्हटले गेले. त्या अर्थाने सुद्धा देवाभाऊ हे नाव महिलांना जवळचे वाटावे असा यामागे उद्देश दिसतोय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रचाराचा हा व्हिडिओ नुकताच अनौपचारिक पद्धतीने प्रदर्शित करण्यात आलाय. Bureau report, Mumbai.
Chhatrapati Shivaji Maharaj की.